नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी Pik Vima 2023 म्हणजे यावर्षीच्या रब्बीच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे, याचबरोबर कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, हेक्टरी किती Pik Vima रब्बीचा वाटप सुरू आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील रब्बी Pik Vima 2023चा जे काही अग्रिमचा जे काही Pik Vima आहे त्याच्या संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही जिल्ह्याचा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी Pik Vima ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे त्या पीक विमाचं वाटप हे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो, प्रामुख्याने पहिला महत्वाचा जिल्हा म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुष्काळी अनुदान 689 कोटी रुपये मंजूर झालेलं आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे. त्यामुळे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये रब्बीचा Pik Vima मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे आणि हे वाटपाला सुद्धा सुरू झालेलं आहे. बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज येत आहेत. त्याच्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम वाटप सुरू झाले आहे. याच्यानंतर नाशिक असेल, जळगाव असेल किंवा सातारा असेल, याही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चारही जिल्ह्यामध्ये AIC कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून अकोला जिल्हा, धुळे, पुणे आणि धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये HDFC कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू झालेलं आहे. पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. प्रामुख्याने युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रब्बी Pik Vima 2023चा वाटप सुरू झालेला आहे, ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील हरभरा क्लेम केलेले शेतकरी आणि ज्वारीचा क्लेम केलेले शेतकरी अशा दोन्ही क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने परभणी जिल्ह्यामध्ये वाटपाला सर्वात जास्त सुरू झालेला आहे. परभणी जिल्ह्यामध्ये हरभरा आणि ज्वारीचा रब्बीचा, ह्या हरभरा आणि ज्वारी ह्या दोन रब्बी पिकाचा Pik Vima वाटपाला सुरुवात झालेली आहे. याच्यानंतर ICICI कंपनीच्या माध्यमातून वर्धा आणि नागपूर याही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढची विमा कंपनी आहे SBI life. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे.
मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे रिलायन्स. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे युनायटेड इंडिया जनरल. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि रायगड याही जिल्ह्यामध्ये रब्बी पिक विमा 2023च्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर शेवटची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बी पीक विमाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु आता या सर्व जिल्ह्याचे मी तुम्हाला विमा कंपनी निहाय नाव घेतलेले आहे, परंतु या सर्व जिल्ह्यापैकी या सर्व जिल्ह्यामध्ये या सर्व जिल्ह्यामधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा 2023चा पीक विमा भरलेला होता, परंतु भरून सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते आणि क्लेम केलेल्या पात्र ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम केलेले होते, ज्या ज्या शेतकऱ्यांचे क्लेम आता विमा कंपनीच्या माध्यमातून पात्र केलेले आहेत, अशा पात्र क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून रब्बी पिक विमा 2023 वाटपाला सुरुवात झालेली आहे. हा 25% अग्रिमचा पीक विमा आहे आणि जवळपास जर आता ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला हरभरा आणि जे काही ज्वारीचा पीक विमा भरलेला आहे रब्बीचा, त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्याच्यामध्ये जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर इतरही जिल्ह्यामध्ये हरभरा व ज्वारीची शेती केली जाते. त्यामुळे त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कमीत कमी 15,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत रब्बी पीक विमा 2023 वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा 2023 याच्या संदर्भात एक छोटासा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.